सर बाजू ते दुसरे सर कुठे गेले?
ते आहे तसं.
आहे ना, कुठे बसले ते?
ते तिकडे गेलं फिरताय. हां
दोन फ्लॅट होती हा.
हां.
जरा स्वच्छ दिसते.
हं.
चल खरं खराटा दे.
खराटा ठेवून टाका बाजूला.
खराटा इथेच ठेवा, दुसरे लोक इथे साफ करतील.
हां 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 सांग.
हां.
स्टॅट. ही जे काही लेणी आहे ही जुन्नर परिसरातील एक प्रख्यात लेणी आहे आणि ही संपूर्ण चैत्यगृह म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या चैत्यगृहामध्ये स्तूप आहे आणि एक प्रशंस असं हा दरवाजा आहे आणि वरती सर्व प्रिंटिंग काम केलेलं, सर्व छताला प्रिंटिंग काम केलेलं आयुष्य आजही पाहायला मिळतात. हे आयुष्य दोन हजार दोनशे वर्षापूर्वीचं आहे. तर ह्या चैत्यगृहामध्ये आम्ही आल्यानंतर पूर्णपणे पक्ष्यांची विष्ठा, इतर काही वटवाघळांची घाण अशी साचली होती. पूर्णपणे जगताप साहेब तसेच त्यांच्या टीमनी सर्व साफसफाई करून आज मित्र हे चैत्यगृह आम्ही साफ केलेले.
स्वच्छ.
तर अशा पद्धतीने हे चैत्यगृह अतिशय महत्त्वाचं ठर ठरतंय. पूर्णपणे एक जुन्नरच्या वैभवामध्ये भर पडणारं हे चैत्यगृह म्हणून ओळखलं जातं. आणि अशा पद्धतीचं हे चैत्यगृह कोरण्यात आलेले आणि हे संपूर्ण अष्टकोनी खांब उभारण्यात आलेले. आणि हा जो काय खालचा भाग आहे हो एकदम घागरीसारखा त्याला कुंभ बोललं जातं.
कुंभ
आणि त्याच्या खाली हे चार प्रकारचे चौथरा दाखवलेला आहे आणि ह्या चौथऱ्यावरती हा चार धातूचा असा प्रकार दाखवला आहे आणि त्याच्यावरती हे अष्टकोनी खांब उभारण्यात आलेले आहे.
चार चार धातू
आणि पूर्णपणे आज मित्र हे चैत्यगृह एकदम अष्टशिलाचं प्रतीक म्हणून ह्या खांबाला ओळखलं जातं.
अष्ट अष्टशिलाचं प्रतीक आहे. आणि भगवान बुद्धाच्या अस्थी ज्या कुंभावर
आणि भगवान बुद्धाच्या ज्या अस्थी ठेवण्याचं जे भांडं असतं त्या पद्धतीने हे भांडं उभारण्यात आलेले आहे.
वाटप वाटप झालं.
आणि पूर्णपणे हे चैत्य एकदम चांगल्या स्थितीत जुन्नरच्या परिसरामध्ये वैभवामध्ये भर पडलं जातं. आणि हा जो काही भाग आहे याला जोत बोललं जातं. हे जे आपण गोलाकार भाग दाखवतो याला जोत बोललं जातं. आणि याच्यावरती जो काही भाग आहे याला आड बोललं जातं, हा मेधी बोललं जातं आणि मेधी. आणि त्याच्यावरती जर हे दाखवलं त्याला वेदिका पट्टी बोललं जातं. आणि त्याच्यावरती घुमटाकार आकार त्याला आड बोललं जातं.
आणि अंड
हा अंड. आणि वरती ती होर्मिका दाखवलेली आहे, होर्मिका.
हर्मिका
आणि होर्मिकेच्या मध्ये यष्टी दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती छत्रवली कोरण्यात आलेली आहे.
हा छत्र आणि याचं जे प्रतीक आहे ते सप्त सम्राटचं प्रतीक म्हणून मानलं जातं.
छत्र.
अशा पद्धतीचं हे चैत्यगृह आजही भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि दूर दूरची लोक हे चैत्यगृह बघण्यासाठी येतात. आज सुद्धा सर्व जगताप साहेब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही चैत्यगृहाची साफसफाई आम्ही केलेली आहे आणि इथपर्यंत येण्यासाठी साधी पाऊलवाट सुद्धा नाही, एवढं खटकाळ मार्गातून आम्ही मार्ग शोधित शोधित आज मितीला हे चैत्यगृहामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर अशा पद्धतीने हे चैत्यगृह कोरण्यात आलेले आहे.
ते निर निर छत्री म्हणजे निर्माण निर्माणाची अवस्था.
हा निर्माण काळाचं ते प्रतीक दाखवलं जातं छत्रीमध्ये म्हणजे हा अशा पद्धतीने आहे.
निर्माण.
आणि जुन्नरच्या परिसरामध्ये जे काही चैत्य दाखवलेले ते प्रत्येकाचे आकार वेगवेगळे दाखवलेले, काही चौकोनी आहे, काही आयताकृती आहे, काही आपल्या गजपृष्ठाकार आहे. पण हे जे तुम्हाला दाखवलं हे सर्व आयताकृती आहे, आयताकृती आहे. आणि या चैत्याला कमीत कमी दोन खिडक्या पाडण्यात आलेल्या आहे आणि वरती जे काही प्रिंटिंग केलेली आहे हे प्रिंटिंग दोन हजार दोनशे वर्षापूर्वीचं प्रिंटिंग आहे.
पेंटिंग होतं ते आता नष्ट झालेलं आहे, त्याचे अवशेष सापडत आहेत.
आणि पूर्ण पूर्णपणे पूर्णपणे हा लेणी गट समूह हा हिनयान पंथाचा आहे आणि थेरवाद पंथाचा इथं संपूर्ण वावर होता. बुद्ध भिक्खू लोक इथे यायचे आणि आपलं ध्यान धारणा करून या चैत्याचं दर्शन घेतलं जायचं. अशा पद्धतीचं हे चैत्यगृह अठ्ठेचाळीस नंबरच्या याच्यामध्ये.
हा, हे सांगा, हे हे सांगा.
हे दरवाजा, याच्यामध्ये लाकडी खांब, याच्यामध्ये लाकडी खांब करून हे पूर्णपणे संध्याकाळी बंद केलं जायचं.
झाकलेलं जातं.
याच्यामध्ये या खूप नाही, ज्या पद्धतीने आपण आधुनिक पद्धतीचं घर बांधलं जातो आता त्या पद्धतीने त्याच्यामध्ये, आणि हे याच्यामध्ये एक आडवा दांडा घालण्यासाठी या खाचा आहे. अशा पद्धतीचं सर्व.
धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.